आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मुंबई आग्रा महामार्गावरील राहुड घाटाच्या पायथ्याजवळ काल 16 डिसेंबर रोजी 4 वाजेच्या दरम्यान चार वाहनांचा भीषण अपघात झाला. त्यात दोन बसचा समावेश होता, तर एक विटाने भरलेला ट्रक, कांद्याचा ट्रक या वाहनांचा समावेश होता. त्यात बसमधील अनेक प्रवासी जखमी झाले, तर हा रस्ता ओलांडणाऱ्या 13 मेंढ्या चिरडल्या गेल्या. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार काल संध्याकाळी दिनांक 16 डिसेंबर रोजी 4 वाजेच्या दरम्यान राहुड घाटाच्या पायथ्याशी भीषण अपघात झाला. त्यात ठाणे डेपोची बस क्रमांक MH 20 BL 3727 या बसचा अतिवेग असल्यामुळे वाहनावरचे नियंत्रण सुटले व समोर रस्ता ओलांडणाऱ्या मेंढ्या चिरडत बस पुढे थांबली. यावेळी ही बस प्रवाशांनी भरलेली होती. त्याचवेळी प्रवाशांची सोय म्हणून येणारी बस क्रमांक MH 14 KQ 0657 ही थांबवली. प्रवाशी बसमध्ये चढत असताना अचानक मागून कांद्याचा ट्रक चा ब्रेक फेल झाल्याने कांद्याच्या ट्रकने या बसला मागून धडक दिल्याने पुढे ट्रक क्रमांक MH 15 GE 5967 या विटाने भरलेल्या ट्रकला धडक दिल्याने ट्रक पलटी झाला. स्थानिक नागरिकांनी लगेच जखमी प्रवाशांना बाहेर काढले व वैद्यकीय सेवेसाठी रुग्णालयात पाठवले. घटनास्थळी देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर जाधव, PSI Kailas Gujar, Damodar Kale, चांदवडचे police निरीक्षक वाघसाहेब यांनी हजर होत वाहतूक सुरळीत केली व जखमींना उपचारासाठी पाठवले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक मनोज वैद्य.